घरात भाजीला काही नसेल तेव्हा अगदी पटकन होणारी भाजी म्हणजे kandyachi bhaji. बनवायला अजिबात वेळ लागत नाही, खायलाही एकदम चविष्ट लागते. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा पोळी भाकरीसोबत सुद्धा एकदम मस्त लागते. आणि तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर सोबतही घेऊन जाऊ शकता. तर लगेच आता ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. भाजी करण्यासाठी इथे मी सहा कांदे घेतले आहेत. वजनामध्ये साधारण हे साडेतीनशे ग्रॅम आहेत. या कांद्याचा आता मी साल काढून घेतलंय, याला चिरून घेऊया. तर अशा पद्धतीने चौकोनी आकारात मी चिरून घेतेय. फार जास्त पण याला बारीक चिरायचं नाही, थोडे मोठेच काप करायचेत. आणि तुम्ही याला कसंही चिरू शकता, म्हणजे उभं पातळ चिरून घेतलं तरी काहीच हरकत नाही. भाजी करण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार टेबलस्पून तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा हळद घालायची आणि आता हे चिरलेले कांदे घालूया. आणि मीडियम फ्लेमवर या कांद्याला छान तांबूस रंगावर परतून घ्यायचंय. kandyachi bhaji तुम्ही कशीही बनवली तरी खायला छानच लागते. अगदी कच्च्या कांद्याची चटणीसुद्धा मस्त होते. तर याआधी मी कच्च्या कांद्याची चटणी आणि छोट्या कांद्याची रस्सा भाजी या दोन्ही रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असतील तर खाली मी त्याची लिंक देते. तर इथे आता आपला कांदा छान परतून झालेला आहे, थोडासा आकाराने पण कमी झालाय. यामध्ये आता दीड चमचा लाल तिखट घालूया, चवीनुसार मीठ घालायचंय आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय. तर गरम मसाला घालणं ऑप्शनल आहे, पण याने भाजी चवीला खूप खमंग लागते. गॅसची फ्लेम आता मी कमी केली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि याला चांगलं परतून घ्यायचंय. तर साधारण तीन ते चार मिनिट मी सगळं परतून घेतलंय. आता दोन ते तीन चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. परत सगळं एकत्र करून घेऊया. तर शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडत असेल तरच घाला, अशी नुसती सुद्धा ही खायला मस्त लागते. तर सुरेख असा याला रंग आलाय, व्यवस्थित परतून झालेली आहे. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त अशी टेस्टी kandyachi bhaji तयार आहे. पोळी भाकरीसोबत खा किंवा वरण भातासोबत तोंडी लावा, खायला खूप भारी लागते. प्रवासात घेऊन जाणार असाल तर थोडीशी थंड करून घ्यायची आणि मग डब्यात भरायची. सोबत दशमी किंवा असे पराठे असतील तर खूप भारी लागते. आम्ही प्रवासाला जाताना सोबत हमखास अशी kandyachi bhaji बनवून घेतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची kandyachi bhaji कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.